तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी होळीच्या दिवशीची खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि काय आहे ती बातमी हे आपण व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याचबरोबर 31 कोटीचा निधी हा वाटप करणे सुरू झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आलेले असतील. तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करा, कारण की स्वतः आदित्यताई तटकरे यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि काय आहे ती माहिती, कोणती आनंदाची बातमी आहे याबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांना प्रति अर्ज 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. यासाठी 31 कोटीची तरतूद करण्यात आली असून निधी वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू असल्याची माहिती जिल्हा व बाल विकास मंत्री आदित्यताई तटकरे यांनी विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य रोहित पवार आणि वरुण देसाई यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविकांना व पर्यवेक्षिका यांनी पात्र उमेदवारांचे अर्ज भरले होते. त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी 31.33 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला आहे. या भत्त्याच्या वितरणाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि लवकरच अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिकांना याचा लाभ मिळेल असे मंत्री आदित्यताई तटकरे यांनी विधानसभेत सांगितले आहे. तर आदित्यताई तटकरे विधानसभेत नेमक्या काय म्हणाल्या ते सुद्धा आपण बघूया. व्हिडिओ पहा तुम्ही.
तुम्ही जे लाडकी बहीण योजना दिलेली आहे ती योजना देण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेळेचा वापर हा फॉर्म भरण्यासाठी तिथं केला होता आणि प्रोत्साहन म्हणून त्यांना तिथं 50 रुपये तुम्ही देणार होता. त्याचा आकडा हा तसं बघितलं तर तो तसा मोठा जातो. माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे की त्यांना आतापर्यंत पैसे प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत. ते हे सेशन संपूस तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्मान्य सदस्य रोहितजींनी या ठिकाणी विचारला, आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी या संदर्भातलं इन्सेंटिव्ह हे देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. तरतूद ही त्या योजनेच्या अंतर्गत केली आणि जवळपास 31 कोटीपेक्षा अधिक जी इन्सेंटिव्हची रक्कम आहे ही प्रत्येक जिल्ह्याच्या महिला कार्यक्रम अधिक बालविकासचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्या इथं जमा केलेली आहे आणि जवळपास 26 जिल्ह्यांपेक्षा अधिक त्या ठिकाणी जिल्ह्यांमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांच्या खात्यामध्ये ती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह ज्याची तरतूद ही राज्य शासनाकडनं, विभागाकडनं करण्यात आलेली आहे, ती त्या संबंधित अंगणवाडी सेविकांना वितरित करण्याची सुरुवात ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
तर तुम्ही बघू शकता, आदितीताई तटकरे यांनी स्वतः विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे की 31 कोटीच्या जवळपास जो प्रोत्साहन निधी आहे, लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले होते अंगणवाडी सेविकाताई मदतनीस या पर्यवेक्षक मॅडम यांनी, त्याचे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे, परंतु त्यामध्ये अट आहे अशी की ज्या पात्र झालेल्या त्यांनी तुम्ही जे फॉर्म भरले होते त्यामधील ज्या पात्र झालेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे फॉर्म तुम्ही भरले होते त्याच फॉर्मचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे. म्हणजे जे पात्र झालेल्या बहिणी तुमच्याकडून त्याचेच इन्सेंटिव्ह तुम्हाला मिळणार आहे. तर आदित्य तटकरे यांनी सांगितलं 31 कोटीच्या आसपास हा पैसा मिळणार आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. सुरुवातसुद्धा झालेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करा आणि तुमच्या बँकमध्ये पैसेसुद्धा आलेले असतील प्रोत्साहन भत्त्याचे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.